प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांचा लाडका channel V P N Educational Guru या चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष असं स्वागत. पहा, Maharashtra vidhansabha निवडणूक दोन हजार चोवीस येऊ घातल्या आहेत. या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये जागा वाटपाचा तिढा अजून काही सुटलेला नाही, परंतु आपण या ठिकाणी वेगवेगळे सर्वेक्षणांती या ठिकाणी अत्यंत विश्वसनीय जागा वाटपाचे जी फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला या ठिकाणी घटक घटक पक्षांनी ठरलेला आहे आणि तो फॉर्म्युला कोणता असेल तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, पक्ष आणि दोन हजार चोवीसला त्याला मिळणाऱ्या जागा. या ठिकाणी पक्ष आहे महायुती. या महायुती घटक पक्षामध्ये भाजपाला एकशे साठ जागा मिळण्याचा या ठिकाणी अंदाज आहे आणि त्या ठिकाणी जे बी जे पी आहे म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे ते एकशे साठ जागावरती ठाम आहे. पहा, म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्या बी जे पी या पक्षाला एकशे साठ जागा मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर आहे शिवसेना, म्हणजेच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पक्ष, या शिवसेनेला पंच्याहत्तर जागा या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभेच्या मिळण्याचा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजेच अजित पवार गट, या अजित पवार गटाला पंचेचाळीस जागा या ठिकाणी दिल्या जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे या महायुतीमध्ये जर आपण जागेंचा फॉर्म्युला जर बघितला तर एकशे साठ अधिक पंच्याहत्तर अधिक पंचेचाळीस असा या ठिकाणी जागा वाटपाचा फॉर्म्युला राहणार आहे. जर विचार केला तर एकशे सहा आमदार हे बीजेपीचे होते त्यांना मागच्या वेळेस आणि त्यांना एकशे साठ जागा यावेळेस मिळणार आहेत. त्यानंतर शिवसेनेचे फक्त चाळीस आमदार होते, या चाळीस आमदारांच्या बदल्यात त्यांना दुप्पट जागा म्हणजे पंच्याहत्तर जागा या ठिकाणी मिळतात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांचे देखील चाळीस आमदार होते, परंतु त्यांना फक्त पंचेचाळीसच जागा या ठिकाणी विधानसभेच्या दोन हजार चोवीसला मिळताना दिसत आहेत. म्हणजेच आपल्या लक्षात येतंय की महायुतीचा म्हणजेच महायुती म्हणजे असेल भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांचा जागा वाटपाचा फॉर्म्युला एकशे साठ, पंच्याहत्तर आणि पंचेचाळीस असा असणार आहे. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे महाविकास आघाडी या पक्षाचा जागा वाटपाचा फॉर्म्युला. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, उबाठा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षांचा समावेश होतो. यामध्ये काँग्रेसलाच म्हणजेच या ठिकाणी हातचा पंजा, हाताचा पंजा हे काँग्रेसचं चिन्ह आहे. या काँग्रेसला दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शंभर जागा मिळताना आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मशाल हे चिन्ह असणारा जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे, या शिवसेनेला शंभर जागा मिळताना आपला या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाला या ठिकाणी ऐंशी जागा विधानसभेच्या मिळत आहेत. अशा पद्धतीने महाविकास आघाडीचा जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला शंभर अधिक शंभर अधिक ऐंशी असा आहे. अशा पद्धतीचं हे जे फॉर्म्युले आहेत ते फॉर्म्युले ठरलेले आहेत असं सूत्रांकडून या ठिकाणी आपल्याला माहिती मिळते. म्हणजेच महाविकास आघाडी आणि महायुती यांचे या ठिकाणी जागा वाटपाचा फॉर्म्युला या ठिकाणी निश्चित झालेला आहे. महाविकास आघाडी शंभर अधिक शंभर अधिक ऐंशी म्हणजे शंभर जागा काँग्रेस, शंभर जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ऐंशी जागा शरदचंद्रजी पवार यांचा तुतारी या चिन्हाला. त्यानंतर महायुतीच्या बीजेपी म्हणजेच कमळासाठी या ठिकाणी एकशे साठ उमेदवार त्या ठिकाणी उभे केले जाणार आहेत. त्यानंतर शिवसेना धनुष्यबाणासाठी पंच्याहत्तर विधानसभेचे उमेदवार उभे केले जाणार आहेत. राष्ट्रवादी घड्याळासाठी पंचेचाळीस उमेदवार या ठिकाणी उभे केले जाणार आहेत. त्यानंतर महाविकास आघाडी, या महाविकास आघाडीमध्ये पंजा म्हणजेच काँग्रेस या चिन्हावरती शंभर उमेदवार उभे केले जाणार आहेत. त्यानंतर शिवसेना मशाल बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष शंभर उमेदवारांना या ठिकाणी उमेदवारी देणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष ऐंशी जागावरती आपले उमेदवार या ठिकाणी उभे करणार आहेत.